प्र अपोजिशन जे आहेत त्यां त्यांच्यावर त्यांनी असे आरोप केले आहेत की परिवारवाद जे आहेत अ, याच्यामधून एक परिवार दिसतो, वाद दिसतो आहे. या सगळ्या अ, प्रकरणाकडे किंवा या सगळ्या जे विरोधकांनी जे प्रश्न उचलला आहे त्याच्यावरती तुम्ही कसं बघणार?
अ, परिवारात परिवारवाद म्हणण्यापेक्षा एक सक्षम उमेदवार आम्हाला द्यायची होती. विकासाच्या दृष्टिकोनातून जिच्यामध्ये निर्णय क्षमता आहे अशी उमेदवार आम्हाला अ, प्रियदर्शनीच्या अ, रूपाने मिळालेली आहे. आता आरक्षणामध्ये अनेक अ, गोष्टीचा विचार केला जातो, म्हणून ती योग्य उमेदवार, शिकलेली, सुशिक्षित आणि अ, जो जी जो आपण एकवीसवा एकवीसव्या एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतो आहे त्या दृष्टीने तिचं विजन तयार आहे.
हो. हो. हो.
ती सामाजिक क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून काम करते आहे.
बरोबर.